खरं तर मी राजकीय जीवनामध्ये असल्यामुळे चढ उतार आयुष्यामध्ये येत असतात आणि या चढ उताराला माणसाने अत्यंत संयमाने तोंड द्यावं लागतं. माझ्या आयुष्यामध्ये तसे चढ उतार अनेकदा आले आणि गेली 30 वर्षे मी सक्रिय राजकारणामध्ये, जिल्ह्याच्या राजकारणामध्ये पूर्णपणे काम करतो आणि 30 वर्षामध्ये भरभरून जालना जिल्ह्यातल्या जनतेने मला दिलेलं आहे. त्यामुळं आत्ताची जी स्टेप आहे ही स्टेप निश्चितपणे माझ्या आयुष्यातली फार मोठी स्टेप आहे आणि या स्टेपप्रमाणे मी खूप अगोदर कामाला लागलेलो आहे आणि एवढं कामाला लागल्यानंतर यू टर्न घेणं हे खरं तर हे मीच स्वतःच जाणू शकतो की काय अडचण माझ्यासमोर या ठिकाणी आहे. अर्थात अजून निर्णय झालेला नाही, सर्व चॅनल्स दाखवतात निर्णय झाला निर्णय झाला, पण तशा प्रकारचा कुठलाही मला किंवा माझ्या कानावरती वरिष्ठ नेत्यापैकी माननीय उद्धव साहेबांनी, माननीय आदित्य साहेबांनी किंवा शिवसेनेच्या कुठल्याही नेत्यांनी अजून हा निर्णय मला कळवलेला नाही. आणि जोपर्यंत हा निर्णय मला कळवत नाही तोपर्यंत मी तर मैदानामध्ये आहे, आजही आहे, कालही होतो आणि भविष्यातही निर्णय जर नाही आला तर मी मैदानातच आहे. त्यामुळं आता ह्या बातम्या तुमच्याकडे चालल्या की निर्णय भाजपचा झालेला आहे, निर्णय दानवे साहेबांचा झालेला आहे, पण तो हा निर्णय अजून माझ्या कानापर्यंत कोणी वरिष्ठांनी टाकलेला नाही. त्यामुळं मला असं वाटतं की त्या निर्णयाची आपण वाट बघू आणि मग त्या निर्णयानंतर जो काही निर्णय मला घ्यायचा माननीय उद्धव साहेबांच्या सल्ल्याने तो निर्णय मी घेईल आणि संपूर्ण महाराष्ट्राला मी कळवेन.
खोतकरजी, असं आहे की तुम्ही जालन्यामध्ये मागची इतकी वर्ष राजकारणात आहात, समाजकारणात आहात आणि त्यामुळे साहजिकच तुम्हाला लोकसभा लढवण्यासाठी तुम्ही इच्छुक असणं साहजिक आहे. पण तुम्ही आता युती धर्म पाळताना दिसताय, कारण तुम्ही लोकसभा लढवण्याच्या या इच्छेला कुठेतरी मुरड घातलीत किंवा मुरड घालू शकाल असं म्हणू शकतो आम्ही?
अजिबात नाही, अजिबात नाही. हे बघा, अजूनही निर्णय झालेला नाही, अजूनही मला अधिकृतपणे कोणी कळवलेलं नाही. त्यामुळं माझा निर्णय मैदानातला आहे, मी मैदानामध्ये आहे. पण निर्णय आल्यानंतर मी वारंवार, मी कधीच असं इन कॅमेऱ्यामध्ये समोर कधीच मी अनेकदा कबूल केलेलं आहे की जो निर्णय मला माननीय उद्धव साहेब देतील तो निर्णय मी मान्य करायला तयार. एक लक्षात घ्या, माझ्यासारख्या एका लहानशा शेतकऱ्याच्या कुटुंबातील मुलांना गेली 30 वर्ष शिवसेनेने ही संधी दिली. मी अत्यंत सामान्य कुटुंबातला, ज्या कुटुंबामध्ये ग्रामपंचायतचा सदस्य सुद्धा कोणी नव्हता. महाविद्यालयामध्ये मी शिकत असताना माननीय शिवसेना प्रमुखांची सभा जालन्यामध्ये लागली आणि त्या सभेचं संचलन मी केलं, सूत्रसंचलन. आणि माझं सूत्रसंचलन चालू असताना माननीय शिवसेना प्रमुखांनी विचारले की हा मुलगा कोण आहे, तर त्यांनी सांगितलं की हा महाविद्यालयामध्ये शिकतो आणि सूत्रसंचालन करण्यासाठी आम्ही याला आणलं. बाळासाहेबांनी मला बोलून घेतलं आणि मला विचारलं की तू खूप चांगलं सूत्रसंचालन करतो, तू विधानसभा लढवशील का? आता मी ग्रामपंचायत नाही बघितली, मी जिल्हा परिषद नाही बघितली, पंचायत समिती नाही बघितली आणि शिवसेना प्रमुखांनी मला त्या व्यासपीठावरती आशीर्वाद दिला की तू विधानसभा लढवतो का, जी विधानसभा फक्त नागरिक शास्त्रामध्ये मला माहित होती. आणि मग मी हो म्हटलो आणि त्यानंतरचा जो माझा प्रवास सुरू झाला, गेली 30 वर्षे अखंड महाराष्ट्राच्या सार्वभौम सभागृहामध्ये मी आहे आणि मी सच्चा शिवसैनिक आहे. माननीय शिवसेना प्रमुखापासून उद्धव साहेबांपर्यंत आदेश पाळणार आहे. आणि मला मी पहिल्यापासून हेच सांगतो की उद्धव साहेब जो आदेश देतील, कारण की मला कामाला जे लावलं ते माननीय उद्धव साहेबांनी कामाला लावलेलं आहे. गेली 1.5 वर्ष मी एक एक कार्यकर्ता जमा करतो, एक एक माणसाला जमा करतो. मी 1.5 वर्षामध्ये अनेक दौरे, माझा स्वतःचा मतदारसंघ सोडून मी अनेक बाहेरच्या दौऱ्यामध्ये, हे घरचे लोक आहेत, घरच्या लोकांना आपण नंतर भेटूया, पण बाहेरच्या लोकांना मी सातत्याने भेटत गेलो, बाहेरच्या लोकांशी कॉन्टॅक्ट करत गेलो आणि गेल्या 1.5-2 वर्षामध्ये मी खूप मोठा जनसंपर्क तयार केला आणि शिवसेनेला आपण मदत करावी अशा प्रकारची भूमिका मी लोकांसमोर घेऊन गेलो. त्यामुळे लोकांचीही मानसिकता, काही लोक तर खूप टोकाला गेलेले आहेत, मी सांगू शकत नाही. मी व्यथित या गोष्टीमुळे की अनेक तरुण कार्यकर्ते तुम्ही जर उभा राहिला नाहीत तर आम्ही आत्महत्या करू, तुम्ही उभा राहिला नाहीत आम्ही अन्नत्याग करू. काही लोक म्हणतात की आम्ही शिवसेना भवनावर जाऊन वरून उडी मारू. मला त्या लोकांना कसं समजून सांगता येईल, त्या लोकांना मी कसं बोलू? आता शेवटी एकीकडे माझी आई आहे पक्ष म्हणून, ज्या आईने मला सर्व काही दिलं, शेवटी आता 30 वर्षामध्ये माझे जे काय लाड असतील ते लाड माझ्या पक्षाने पुरवले. माननीय शिवसेना प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे सातत्याने माझ्या पाठीमागे उभा राहिले. आणि शेवटी आयुष्यामध्ये काही असे प्रसंग असतात की ज्या प्रसंगापुढं किंवा ती लक्ष्मण रेषा माणसाला ओलांडता येत नाही. माननीय उद्धव साहेब जर आम्हाला म्हटले की अर्जुन तू उभा राहायचं, परिस्थिती कशी असेल तर अर्जुन खोतकर हा उभा राहीलच, उभा राहीलच 100%. अर्जुन माननीय शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे म्हटले की अर्जुनराव आता युती झालेली आहे, आपल्याला थांबावं लागेल, परंतु या जागेच्या बाबतीमध्ये माननीय उद्धव साहेब अनुकूल आहेत. ते वरिष्ठांशी, त्यांच्या आपसातल्या भाजप सेनेच्या वरिष्ठांशी चर्चा करतात आणि त्या संदर्भामध्ये चर्चा झाल्यानंतर निर्णय तुम्हाला कळवू अशा प्रकारचं आश्वासन.
नक्कीच. म्हणजे खोतकर साहेब, आपण उल्लेख केलात की गेल्या काही दिवसात आपण अनेक भेटीगाठी घेतल्यात, अनेकांशी चर्चा केली, त्यातली एक भेट खूप गाजली, ती म्हणजे सुभाष देशमुख आणि आपल्यामध्ये झालेली बैठक. पण दानवे आणि अर्जुन खोतकर या दोघांमधल्या मध्यस्थीसाठी सुभाष देशमुखच का याची सुद्धा उत्सुकता आहे.
नाही, ज्ञानदा किंवा हर्षद आपण कोण बोलता मला कळत नाही, परंतु लक्षात घ्या की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जो प्रतिनिधी पाठवला त्या प्रतिनिधीशी मला बोलणं गरजेचं होतं. आता त्यांनी सुभाष देशमुख सरांचीच निवड काय केली याची मला कल्पना नाही. कदाचित जे अवेलेबल असतील माननीय मुख्यमंत्री महोदयांना त्यांना कदाचित त्यांनी पाठवलं असेल. आणि सुभाष बापू देशमुखचे माझे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध आहेत, त्यातून त्यांनाही वाटलं असेल की बाबा सुभाष बापूला पाठवलं बरं राहील. सुभाष बापू तसे स्वभावाने माइल्ड आहेत आणि मी तसा हॉट आहे आणि रावसाहेब दानवेही तसे हॉट आहेत. दोन गरम माणसाच्या मध्ये एखादा सौम्य माणूस पाठवला तर मला असं वाटतं की त्या अँगलने तो विचार झाला असेल.
नाही, पण त्या अनुषंगानं अशी सुद्धा एक चर्चा रंगते की आपल्यावरती जितके म्हणून भ्रष्टाचाराचे आरोप आहेत त्या सगळ्या आरोपांसंदर्भातली खाती ही सुभाष देशमुखांकडे आहेत, त्यामुळे आपल्याला सुद्धा कुठेतरी शांत करण्यासाठी सुभाष देशमुखांची मध्यस्थी ही भाजपला अधिक फायद्याची वाटली असावी आणि म्हणून सुभाष देशमुखांना मध्यस्थ नेमलं गेलं.
ज्ञानदा आणि हर्षदा, खरं तर तुम्ही <laughs> नाही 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 नाही, तसा अजिबात तसा काही विषय नाही. जे अवेलेबल असेल ते पाठवले त्यांनी. पण एक लक्षात घ्या ज्ञानदा हर्षदा की तुम्ही जसं महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जगामध्ये तुम्ही जोडी तुमची फेमस आहे की ज्ञानदा आणि हर्षदा. आता एक नाव तर घेताच येत नाही, ज्ञानदा आणि हर्षदाच म्हणतावं लागतं. तसं जालन्यामध्ये अर्जुन खोतकर आणि रावसाहेब दानवे ही जोडी गेली 30 वर्ष, 30 वर्ष आम्ही सोबत आहेत. आणि मला सांगतो की आम्हालाही किती दुःख होत असेल या बाबीचं की मैत्रीमध्ये <clears throat> एखादी मैत्री तुटल्यानंतर ज्या पेन्स किंवा ज्या वेदना होतात त्या वेदना शब्दामध्ये वर्णन करू शकत नाही ज्ञानदा हर्षदा.
नाही, खरं तर असं आहे ना खोतकर सर की आज तुमच्या तोंडून दानवेंबद्दल खरं मित्र, मैत्री, ती मैत्री तुटल्याचं दुखावलेपण असे शब्द पहिल्यांदा येतात.
गेली 30 वर्षाचा आमचा हा जीव.
कारण आतापर्यंत जेव्हा जेव्हा तुम्ही सार्वजनिक व्यासपीठावर बोललाय तो तेव्हा तेव्हा तुम्ही दानवे यांच्यावर टीकाच केली आहे. तुम्ही जाहीर कार्यक्रमात सुद्धा अनेकदा बोललायत, पण आता तुम्ही शिवसेनेनं एक समन्वयकाची भूमिका तुमच्याकडे दिली आहे. आता दानवे आणि तुमच्यात हा समन्वय झालाय का? कारण जर दोन महत्वाच्या नेत्यांमध्येच समन्वय नसेल तर तो कार्यकर्त्यांपर्यंत कसा झिरपणार आहे?
हो, आता मी तुम्हाला मागाशी तेच बोलत होतो की गेली 30 वर्ष आम्ही सोबत आहोत आणि मला असं वाटतं की जे काही दुखवलो की कटकारस्थान जे होतात त्यांच्या बाजूने जे मला काही दुखवायचा प्रयत्न झाला, कटकारस्थान मैत्रीमध्ये काय असेल ना, समोर समोर दोन ठोके द्यायचे, दोन कानाखाली काढायचे मैत्रीमध्ये, ते चालले असते. पण कटकारस्थान जे केलं, जे त्यांनी छळ आमचा या ठिकाणी केला, त्या गोष्टीचा राग मनामध्ये होता आणि त्या रागातून या गोष्टी निश्चितपणे माझ्याकडून झाल्या असतील आणि त्यांनी तर ते जाणीवपूर्वक केलेल्या संपूर्ण महाराष्ट्राला कल्पना आहे. खोटे नाटे आरोप करणं हे छोटे ठीक आहे ना, न्यायालय आहे, बाकी इतर गोष्टी आहेत, जिथं व्हायचं तिथं प्रूव्ह होईल ना, पण खोटे नाटे आरोप करून कोणाला बदनाम करणं आणि त्यातल्या त्या सार्वजनिक जीवनातल्या आणि त्यातल्या त्यात मित्राला, ज्या मित्राने कायम तुमच्या पाठीमागे उभा राहिलो अशा माणसाला बदनाम करणं, या गोष्टी मनाला न पटण्यासारख्या आहेत, या काळजाला लागणाऱ्या गोष्टी आहेत. त्यातून एक चीड निर्माण झाली होती आणि त्यातून हा संघर्ष निर्माण झालेला आहे.
नाही, त्यातूनच तुम्ही दुखावले गेलेला आहात. असं आहे की संजय काकडेंनी एक सर्वे केलेला जालन्यामध्ये आणि ते म्हणाले की जर का युती झाली नाही तर रावसाहेब दानवे यांचा विजय कठीण आहे. पण आता युती तर झालेली आहे, पण मग तुम्ही असा कुठला सर्वे केलात का आता की रावसाहेब दानवेंचं काय होणार आहे?
एक लक्षात घ्या की शिवसेनेने सर्वे केलेला आहे, मीही सर्वे केलेला आहे, रावसाहेब पाटील दानवे यांनी सर्वे केलेला आहे, अमित शहा साहेबांनी सर्वे केलेला आहे, नरेंद्र मोदी साहेबांनी सर्वे केलेला आहे आणि मुख्यमंत्री मोदींनी सर्वे केलेला आहे. या सर्व मान्यवरांच्या सर्वेमध्ये अर्जुन खोतकर नंबर 1 वर जर नसेल तर मी आयुष्यात राजकारण करणार नाही. अर्थात होईल तो निर्णय मला मान्य राहील, परंतु या सर्वेमध्ये अर्जुन खोतकर हा विजयी होणारा आहे हे सर्व मान्यवरांच्या सर्वेमध्ये आहे. मी कुठूनही उभा राहिलो, अपक्ष जरी उभा राहिलो तरी मी निवडून येऊ शकतो, अशा प्रकारची ताकद मी उभा केली होती.
सर, असं आहे की खासदारांकडून शेतकऱ्यांना साला म्हणणं असो किंवा पाणी प्रश्नावर शेतकऱ्यांना गप्प बसा म्हणणं असो, जालन्यातल्या शेतकऱ्यांची अशी एक भूमिका असते की या सगळ्या टीका म्हणजे खासदारांनी साला म्हणणं असो वगैरे अशा टीका या शेतकऱ्यांनी झेलल्या आहेत. आता तुम्ही मागचे अनेक वर्ष खरं तर शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढताय, आता तुमच्याच मित्रपक्षांच्या अशा वक्तव्यानंतर तुम्ही शेतकऱ्यांना कसं काय आश्वस्त करणार आहात?
नाही, आता त्या चुका झालेल्या आहेत त्या मोठ्यापणाने त्यांनी लोकांसमोर गेलं पाहिजे, लोकांची माफी मागितली पाहिजे. चुका झाल्यात हे जर कबूल केलं तर लोक खूप मळावे आहेत, शेतकरी, सामान्य शेतकरी माफी करतील, त्यांनी पण मोठ्या मनाने त्यांनी जाऊन शेतकऱ्यांची माफी मागितली पाहिजे.
पण असं तुम्हाला असं वाटतं की मागच्या 5 वर्षात जालन्यातला शेतकरी सुखी समाधानी झालेला आहे?
बरोबर आहे. नाही, एक लक्षात घ्या की या तुलनात्मक दृष्ट्या आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांच्या पदरामध्ये फार जर ज्या काही घोषणा केल्या त्या गोष्टीप्रमाणे जर काही नसेल पडलं, पण तुलनात्मक दृष्टिकोनातून जर आपण एक मध्यस्थ म्हणून विचार करूया की खरंच शेतकऱ्यांच्या पदरामध्ये चांगल्या पद्धतीनं थोडंसं पडलेलं आहे. मग सर्वच अनुदानाच्या बाबतीमध्ये, मग तो कापसाच्या बद्दल असेल, दुष्काळी अनुदान असेल, कर्जमाफीच्या संदर्भात असेल, या बाबीमध्ये निश्चितपणे शेतकऱ्याला बऱ्यापैकी पूर्ण म्हणत नाही मी, बऱ्यापैकी त्या ठिकाणी फायदा झालेला आहे.
आपल्या बोलण्यातनं आम्हाला जाणवतंय की या उमेदवारीचा तिढा किंवा जालन्यात नेमकी लढत काय असणार याचा तिढा अजूनही सुटलेला नाही. पण मग निवडणुकी आधीपासून या सगळ्या चर्चा सुरू असताना आपण किंवा आपल्या नेतृत्वानं, आपल्या मित्रपक्षानं हे सगळं आत्ता शेवटच्या क्षणापर्यंत हे सगळं अधांतरी का ठेवलंय, लटकत का ठेवलंय?
अजिबात नाही.
एक असा ठोस स्पष्ट निर्णय व्हायला इतका वेळ का लागतोय?
नाही, कसं झालं माहिती आहे का, आम्ही दोघंही तेही नेते पक्षामध्ये आहेत आणि मीही इकडं गेले 30 वर्ष पक्षामध्ये काम करतो, त्यामुळे दोघंही टोकाला गेलेले असल्यामुळं कदाचित तिकडं प्रमुख तेच राज्याचे आणि मग राज्याच्या प्रमुखाबद्दल निर्णय कसा घ्यायचा, इकडं मीही शिवसेना प्रमुख माननीय उद्धवजी साहेबांचा लाडका आहे, मग माझ्याबद्दल निर्णय काय घ्यायचा, कदाचित या निर्णयामध्ये हा वेळ लागला असेल की दोघांपैकी कोणीतरी एक नाराज होऊ शकतो आणि त्यातून मग कदाचित हा थोडासा स्पेस निर्माण झाला असेल. मला असं वाटतं की ते होता होता होत गेलं, वाढत गेलं, त्यातून हे सर्व प्रश्न निर्माण झाले. आता शेवटी लोकांसमोर आम्ही कोणत्या तोंडाने जायचं हाही प्रश्न माझ्यासमोर आहे. शेवटी निर्णय उद्या आज निर्णय अपेक्षित आहे आणि आज निर्णय झाल्यानंतर मी काय लोकांसमोर जायचं, ज्या लोकांसमोर गेली संघर्ष केला, मी यांच्या बाजूने उभा राहिलो, ज्या लोकांनी माझ्यामुळे दुश्मनी घेतली, ज्या लोक माझ्यामुळे त्यांच्या अंगावरती गेले, ज्या लोकांनी माझ्यासाठी रक्त सांडायची तयारी ठेवली, ज्या लोकांनी माझ्यासाठी जेलमध्ये गेले, काही लोकांना जेलमध्ये टाकलं, तर त्या लोकांचं काय? त्या लोकांचा विषय माझ्यासाठी महत्वाचा नाही, त्या लोकांसाठी मी भांडायचं नाही, त्या लोकांसाठी मी उभा राहायचं नाही आणि मला त्या लोकांसाठी उभा राहावं लागणार आहे, त्या लोकांच्या प्रश्नासाठी मला उभा राहावं लागणार आहे. जे जेलमध्ये गेलेत, ज्यांना जेलमध्ये टाकलं, किंवा या सर्व बाबीसाठी मला या बाबीचा विचार करावा लागणार आहे आणि ती चीड माझ्या डोक्यामध्ये आहे.
बरोबर सर, म्हणजे हे उत्तरदायित्व, बरोबर, हे उत्तरदायित्व आहे, त्यालाच धरून हा प्रश्न आहे की आता उद्या जर दानवेंची उमेदवारी ही जवळपास निश्चित आहे अशी तरी बातमी आहे, जर दानवेच तिथून लढणार असतील, कारण मागची अनेक वर्ष ते तिथून खासदार आहेत, तुम्ही फुल स्विंगनं त्यांच्या प्रचाराला उतरणार का?
मला पहिलं माननीय उद्धव साहेबांशी बोलावं लागेल, मला नंतर शिवसैनिकांशी बोलावं लागेल आणि मग शिवसैनिक आणि उद्धव साहेबांचा जो निर्णय राहील त्या पद्धतीनं. बघा, गेली अनेक वर्ष, 30 वर्ष मी दानवेंचं कामच केलेलं आहे आणि इमाने इतबारे काम केलेलं आहे. माझ्यासारखं काम त्याला करणार कोणी भेटणार पण नाही आणि कोणी भेटणार सुद्धा नाही. मी गेली 30 वर्ष खूप प्रामाणिकपणे भारतीय जनता पक्षाला मदतच केलेली आहे. तेही कबूल करतील. त्यांनाही विचारा की अर्जुन खोतकर सारखं काम मी त्यांना इथं एक टेबल सुद्धा लावून दिला नाही. मी स्वतः सर्व करायचो, मी माझ्या स्वतःवरती खांद्यावरती झेंडे घ्यायचो. आता हे सर्व गोष्टी पांगलेल्या आहेत, या सर्व गोष्टी जमा करायला वेळ लागेल.
आता तुम्ही मला एक सांगा की तुमची इच्छा आहे अजूनही लोकसभेच्या रिंगणात उभं राहण्याची, पण मग दिल्लीमध्ये तुमचं मन रमणार आहे की महाराष्ट्रात तुमचं मन अधिक गुंतलेलं आहे?
नाही, असं नाही. बघा, गेली 30 वर्षे मी महाराष्ट्राच्या सर्व सभागृहामध्ये, 1990 पासून मी सभागृहामध्ये. आता महाराष्ट्रामध्ये मी पक्ष आदेश पाळणार आहे. मला माननीय उद्धवजींनी सांगितलं की तुम्ही कामाला लागा दिल्लीच्या, तुम्ही लोकसभेच्या कामाला लागा. मी लोकसभेच्या कामाला लागलो. त्यांनी आता सांगितलं की ठीक आहे, तुम्हाला दिल्लीला जायचं तर मी दिल्लीला जाईल. त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रात राहायचं.
सर, असं आहे की पक्षाप्रती खरंच तुम्ही तुमचा हा समजूतदारपणा म्हणायला लागेल, पण तुमचा हा समजूतदारपणा तुमच्या राजकीय इच्छेच्या, राजकीय महत्वाकांक्षेच्या आड नाही का येते?
काही विषय असे असतात की काही जागा अशा असतात की मग तिथं काय होतं काय नाही होत याचा विचार करावा लागत नाही. मी या अर्थाने विचार करतो की जे काही मला राजकीय वलय मिळालं ते अर्थात माननीय शिवसेना प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांच्यामुळे मिळालं. आणि आयुष्यामध्ये जेव्हा ते एखादा शब्द टाकतात तो मी पाळायचा नाही, मग यापेक्षा कपाळ करंटा मी असू शकतो. आणि ज्या माणसाने मला मोठं केलं, अर्थात मी त्यांचा निर्णय काय हा माहीत नाही आणि त्यांचा मला माहीत आहे त्यांना किती वेदना होत असतील, त्यांना माझ्या बाबतीमध्ये निर्णय घेत असताना किती त्रास होत असेल. त्यांनी मला भावासारखं प्रेम केलं, माननीय शिवसेना प्रमुखांनी मुलासारखं प्रेम माझ्यावरती केलं आणि त्यामुळे निश्चितपणे ते निर्णय माझ्या हिताचाच घेतील. आणि माननीय शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी कधी शिवसैनिकांच्या हिताच्या पलीकडचा निर्णय घेतलेला नाही आणि आजही तो माझ्या हिताचा निर्णय घेतील अशी अपेक्षा मला आहे.
नाही, तुमच्या मनात जी खदखद आहे किंवा तुमची जी द्विधा परिस्थिती आहे ती अनेक शिवसैनिकांची आहे खरं तर, कारण गेली 4 वर्ष त्यांनी शिवसेना आणि भाजपला एकमेकांवरती फक्त टीका करताना पाहिलेलं आहे, जहरी टीका करताना पाहिलेलं आहे. युती झाली आहे ही मे बी दोन पक्षांचा विचार करता चांगली गोष्ट आहे, पण जेव्हा तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा प्रश्न येतो, नेत्यांचा प्रश्न येतो, तेव्हा ही अशी युती तुमच्यासाठी अडचणीची ठरते का?
अर्थात आता तो युतीचं स्वागत आम्ही केलेलंच आहे. वरिष्ठ पातळीवरचा निर्णय, आम्ही खूप छोटे माणसं आहेत, आम्ही त्या निर्णयाचा स्वागताच्या पलीकडे काहीच करू शकत नाही. त्यांनी निर्णय घेतलेला आहे, तो निर्णय आम्हाला शिरोधार्य आहे. माननीय शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा तो निर्णय आम्हाला मान्य आहे, त्या निर्णयाचं स्वागतच आहे. परंतु इथली खालची परिस्थिती जरा वेगळी होती, ती परिस्थिती आम्ही त्यांच्या कानावरती टाकलेली आहे, त्यांच्या कानावर घातलेली आहे. मला असं वाटतं की मी अजूनही आशावादी आहे,
जी, आपल्याला शुभेच्छा.
अजूनही आशावादी आहे.
<laughs> तुमचा आशावाद खरोखरच खूप प्रचंड मोठा आणि जेव्हा आपण राजकीय क्षेत्रात असता तेव्हा असाच आशावादच कायम ठेवावा लागतो. आपल्याला शुभेच्छा खरं तर आपल्या पुढच्या सगळ्या कारकिर्दीसाठी, निवडणुकांसाठी, आणि आज वेळ दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.